सुशिक्षित लोक मतदानाच्या दिवसाला सुट्टी समजतात किंवा रांगेत उभे राहून मतदान करण्याचा कंटाळा करतात. त्यापेक्षा कमी शिकलेले व निरक्षर लोक मोठ्या प्रमाणात मतदान करतात. हे चित्र बदलून 100% मतदान झाले पाहिजे, असे मत खोपोलीचे मुख्याधिकारी डॉ. पंकज पाटील यांनी नागरी सामाजिक विकास संस्थेच्या मतदार जनजागृती रॅली दरम्यान काढले. खोपोलीत मतदार जनजागृती उत्साहात साजरी करण्यात आली. खोपोली नगर परिषद व नागरी सामाजिक विकास संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने शिळफाटा येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला तहसीलदार आयुब तांबोळी, मुख्याधिकारी डॉ. पंकज पाटील यांच्या हस्ते पुष्पहार घालून रॅलीची सुरुवात करण्यात आली. या ठिकाणी उपस्थित मान्यवरांनी भारतीय निवडणूक आयोगाचा मतदान जागृतीचा फलक फडकावला. तसेच मतदारांना प्रोत्साहित करण्याचे सुविचार लिहिलेले छोटे फलक धरून मतदारांना 100% मतदानासाठी जागृती करण्यात आली. नागरी सामाजिक विकास संस्थेच्या संस्थापक अध्यक्षा सौ. वर्षा राजेश मोरे यांच्या संकल्पनेतून या रॅलीच्या आयोजनास मोठ्या प्रमाणात प्रतिसाद भेटला. परिवर्तन नाट्यकला संस्थेच्या कलाकारांनी मतदारांना जागृत करण्यासाठी अतिशय मुद्देसूद पथनाट्य सादर केले. या पथनाट्याबाबत तहसीलदार आयुब तांबोळी यांनी कौतुक केले. याप्रसंगी खोपोली नगर परिषदेचे उपमुख्याधिकारी गौतम भगळे, प्राथमिक शिक्षण प्रशासकीय अधिकारी श्रीमती जयश्री धायगुडे, नगरपालिकेच्या मुख्य वैद्यकीय अधिकारी सौ. संगीता वानखेडे, मुख्य लिपिक निशिकांत सुर्वे, शिक्षण विभागाचे समन्वयक लियाकत पठाण, मुझफ्फर मांडलेकर, सेवानिवृत्त जिल्हाधिकारी यशवंत गायकवाड, ज्येष्ठ पत्रकार दिनकर भुजबळ, अंधश्रद्धा निर्मूलन समिती खोपोलीचे कार्याध्यक्ष महेंद्र ओव्हाळ, सुनील जगताप, अपघातग्रस्तांच्या मदतीसाठीचे गुरुनाथ साटीलकर, KTSP मंडळाचे माननीय राजेश अभाणी, बूज हास्य क्लबचे बाबूभाई ओसवाल व अनेक मान्यवर उपस्थित होते. खोपोली शिळफाटा येथे रॅलीचा शुभारंभ झाला व येथे परिवर्तन नाट्यकला संस्थेतर्फे एक पथनाट्य सादर करण्यात आले. तेथून सर्व मान्यवर खोपोली गावातील नगरपालिका अग्निशमन दल या ठिकाणी आले. यावेळी येथे नागरी सामाजिक संस्थेचे अनेक कार्यकर्ते, ज्यामध्ये मोठ्या प्रमाणात महिला वर्ग होता व नगरपरिषद कर्मचारी उपस्थित होते. येथून सर्व अधिकाऱ्यांसमवेत कार्यकर्ते पायी चालत बाजारपेठेतून 100% मतदानाचे आवाहन करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापर्यंत आले. येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मान्यवरांनी पुष्पहार घातला.
यानंतर शिक्षण अधिकारी श्रीमती जयश्री धायगुडे यांनी मतदार जनजागृतीबाबत कविता सादर केली. पुन्हा एक पथनाट्याचा अंक सादर केला व सर्वात शेवटी मुख्याधिकारी यांनी मार्गदर्शन केले.
करा, मतदान करा.
आपले सरकार आपण साकारा.
मतदान करा, मतदान करा.
आपले सरकार आपण साकारा. कर्तव्याची ठेवाल जाण,
मतदानाला नक्की जाल.
कर्तव्याची ठेवाल जाण,
मतदानाला नक्की जाल.
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
100% मतदान झालंच पाहिजे.
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
100% मतदान झालंच पाहिजे.
नागरी सामाजिक विकास संस्थेचे पदाधिकारी व इतर मान्यवरांमध्ये परवीन शेख, अनुराधा चौरे, नंदिनी पालांडे, शारदा दळवी, योगिता खेडेकर, अदिती पाटील, ज्योती भुजबळ, खोपोली नगरपालिका समन्वयक भक्ती साठिलकर, NCCच्या शीतल गायकवाड, साक्षी कळमकर, प्रतीक्षा पशमुख, साक्षी शिंदे, प्रमिला पाटील, कांचन बागुल, आसमा, शशिकला शिंदे, विद्या शेंडे, नीलम साभोल, नीलम समेळ, मुमताज सय्यद, मनीषा नरंगळे, लीना जोशी, मुन्नाभाई, लता ऊस, प्रियंका वाणी, यास्मिन शेख, शिल्पा मोरे, पायल म्हामुणकर, प्रमोद गायकवाड, केतन गवळी, अक्षय कदम, हर्ष गुप्ता, तुषार मेटल, प्रियंका, महेंद्र ओव्हाळ, सुनील जगताप, कल्पना, कोमल खोत, शब्बीर खान, पंकज बागुल, फजल सय्यद, शशिकांत मोरे, श्रीकांत कांबळे, अशोक तरेकर, अशोक मोरे, आयुब खान, याह्या खान, विजय भोसले, हनीफ खर्जीकर, मोहन केदारी आदी मान्यवर नागरिक यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.